नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाच मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, अरबाजला घराबाहेर काढा अशी मागणी नेटकरी करत आहे. त्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. बिग बॉस मराठीच्या घरात आज एक सदस्य घराबाहेर पडणार आहे. शनिवारच्या एपिसोडमध्ये बिग बॉस मराठी सीझन पाच मधील पहिला वाईल्ड कार्ड सदस्य संग्राम चौगुले घराबाहेर गेला. तर या आठवड्यात कोणता सदस्य घराबाहेर पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान घराबाहेर पडणाऱ्या सदस्याबाबत अंदाज वर्तवला जात आहे. दरम्यान अरबाज पटेल घराबाहेर जाण्याची नेटकरी आतुरतेने वाट पाहत आहे. वैभव चव्हाण घराबाहेर गेल्यानंतर आता अरबाज पटेलची बिग बॉसच्या घराबाहेर पडण्याची बारी असल्याचं नेटकरी म्हणत आहेत. सोशल मीडियावर अरबाज पटेलबद्दल नाराजीचा सूर उमटल्याचं दिसत आहे. टीम ए मधील आता फक्त निक्की आणि अरबाज गेममध्ये आहेत, त्यामुळे यापैकी एकाला घराबाहेर काढण्याची मागणी नेटकरी करत आहे. एका नेटकऱ्याने कमेंटमध्ये लिहिलंय, अरबाज आणि निक्कीला सोडून वोटिंग करा. दुसऱ्याने म्हटलंय, अरबाजला काढा, निक्की वीक होईल, एकटी पडेल, तिची मनमानी पण चालणार नाही. आणखी एकाने लिहिलंय, भावांनो आपल्याला अरबाजला बाहेर काढायचं आहे तर सूरज, वर्षाताई, जान्हवी यांना वोट करा. अरबाज वोटिंगमध्ये सगळ्यात शेवटी आहे, पण बिग बॉस त्याला बाहेर काढणार नाही. वोटिंग फक्त नावाला देतात, करतायत ते जे बिग बॉसला वाटतं. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, निक्की आणि अरबाज मधून आज घराबाहेर कोण जाणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.